नमस्कार, मी Amit Kale News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, Maharashtra विधानसभा निवडणुकीची तारीख अजून जाहीर झाली नसली तरी कुठल्याही क्षणी निवडणुका लागण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये Maharashtra त विरोधी महाविकास आघाडीचा अजेंडा काय होता, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा द्वेष करणं, त्यांना विरोध करणं हाच प्रकार येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा होणार हे जवळपास निश्चित आहे. कारण महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून रोज माध्यमामध्ये अशाच प्रकारची टीका आपल्याला बघायला मिळते. त्यात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख श्री Uddhav Thackeray यांना जम्मू काश्मीरचे माजी राज्यपाल सत्यपाल मलिक हे त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेटले. या असत्याशी संग Uddhav Thackeray यांना का करावासा वाटतो हे मात्र एक प्रकारचं कोडच आहे. आपल्या वेगवेगळ्या विधानातून जी विधानं ही केवळ आणि केवळ बिनबुडाची असतात, त्यात कसलाही अर्थ नसतो, कुठलाही पुरावा नसतो, मात्र आपल्या विधानानं देशभरामध्ये खळबळ उडवून द्यायची आणि एनकेन प्रकारे आपण माध्यमामध्ये चमकायचं हाच उद्देश या माजी राज्यपालांचा आहे. अनेक पक्ष फिरलेल्या या सत्यपाल मलिकांना आता या वयामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षाला विरोध करायचा आहे आणि जे जे म्हणून मोदी विरोधक आहेत त्या सगळ्यांना एकत्र करण्याचं काम देशभरामध्ये ज्या पद्धतीनं Congress चे युवराज Rahul Gandhi करतायत, देशातच काय पण परदेशात जाऊन सुद्धा Rahul Gandhi यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधामध्ये, अर्थातच देशाच्या विरोधामध्ये सुद्धा वक्तव्य केल्याच्या घटना अनेकदा समोर आलेल्या आहेत. काही दिवसापूर्वीच त्यांनी असं वक्तव्य केलेलं होतं. आता ज्याप्रमाणे Rahul Gandhi देशात आणि विदेशात जाऊन मोदी विरोधक यांना भेटत आहेत, त्याचप्रमाणे Maharashtra त अगदी Rahul Gandhi यांच्या पावलावर पाऊल ठेवत श्री Uddhav Thackeray हे सुद्धा मोदी विरोधकांना भेटत आहेत, त्यांच्याशी संवाद साधत आहेत, त्यांच्याशी हितगुज करतायत. आज मातोश्रीवरची सत्यपाल मलिक यांची ही भेट हेच सांगून जाते. मातोश्रीवर जात असताना सत्यपाल मलिक यांना काही पत्रकारांनी प्रश्न विचारला Maharashtra च्या राजकारणाबद्दल किंवा आगामी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीबद्दल, तेव्हा मलिक यांनी Maharashtra त भाजपचा सुफडा साफ होईल असं विधान केलं. म्हणजे आजची त्यांची ही भेट जी होती ती कशाच्या पार्श्वभूमीवर होती हे वेगळं सांगण्याची गरज नाही. राजकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी भेटी या घेतल्या पाहिजेत, संवाद साधले पाहिजेत. मात्र आपण कोणाची भेट घेत आहोत किंवा कुणाला भेट देत आहोत त्या व्यक्तीची विश्वासार्हता काय याचा सुद्धा विचार करण्याची गरज आहे. सत्यपाल मलिक यांनी यापूर्वी अनेक धक्कादायक विधानं केलेली आहेत, मात्र त्यातून निष्पन्न असं काहीच झालेलं नाही.
जम्मू काश्मीरच्या भागामध्ये पुलवामा हल्ला झालेला होता आणि या हल्ल्यामध्ये आपल्या शूरवीर सैनिकांना हुतात्म्य पत्करावं लागलेलं होतं. तर या घटनेमध्ये सुद्धा सत्यपाल मलिक यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांच्या विरोधामध्ये वक्तव्य केलेली होती. एका राज्याचं राज्यपाल पद आपण व्यवस्थितपणे सांभाळू शकत नाही आणि आरोप मात्र देशाच्या पंतप्रधानांवर करायचे, या त्यांच्या कार्यक्षमतेवर करायचे, हा प्रकार सत्यपाल मलिक यांनी केलेला होता आणि ते करत सुद्धा आहेत. मुंबईत बोलताना त्यांनी उद्योगपती अदानी यांची जी मालमत्ता आहे, संपत्ती आहे, ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचीच असल्याचा एक आरोप केलेला आहे. जर सत्यपाल मलिक यांच्याकडे अशा पद्धतीचे काही पुरावे असतील तर त्यांनी ते पुरावे माध्यमांमध्ये जाहीरपणे दाखवावेत किंवा या संदर्भात त्यांनी न्यायालयामध्ये खाजगी तक्रार करावी. हे ते करणार नाहीत कारण त्यांच्याकडे पुरावेच नाहीत. मात्र व्यासपीठावरून जाहीर भाषण करत असताना असं एखादं पिल्लू सोडायचं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा भारतीय जनता पक्ष असेल याची बदनामी कशी होईल त्या दृष्टीनं विधानं करायची, असाच हा सगळा प्रकार सत्यपाल मलिक यांच्या बाबतीत म्हणता येईल. ज्या ज्या गोष्टीबद्दल सत्यपाल मलिक यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षाला दोषी ठरवलेला आहे त्याबद्दलचा कसलाही पुरावा त्यांनी योग्य ठिकाणी सादर केलेला नाही आहे. केवळ यांनी फोन केला, त्यांनी फोन केला, असं बोलणं झालेलं होतं, तसं बोलणं झालेलं होतं, या बोलण्याला काही व्यवहारामध्ये अर्थ नसतो. जर तुम्ही एखाद्या विशिष्ट घटनेबद्दल, विशिष्ट बाबीबद्दल त्या संदर्भात आरोप करत असाल तर त्याचे भक्कम आणि मजबूत पुरावे हे तुमच्याकडे असावे लागतात, तरच लोक विश्वास ठेवतात. हवेत गोळीबार करून काही उपयोग नसतो आणि आज सत्यपाल मलिक जे करतायत तो हाच प्रकार आहे. सत्यपाल मलिक हे ज्येष्ठ आहेत, संविधानिक पदांवर त्यांनी काम केलेलं आहे. राज्यपाल पदासारखं महत्त्वाचं पद जे राज्याचे प्रमुख असतात ते पद त्यांनी भूषवलेलं आहे. त्यामुळं गेल्या 10 वर्षांच्या कार्यकाळामध्ये नरेंद्र मोदी यांच्या देशाची झालेली आर्थिक प्रगती असेल, उद्योगातली प्रगती असेल, वेगवेगळ्या क्षेत्रात झालेली प्रगती असेल, त्याची कल्पना मलिक यांना नाही असं म्हणता येणार नाही. देशाची झालेली आर्थिक प्रगती हे तर आपलं दैदिप्यमान यश आहे हे असंच इथं म्हणावं लागेल. याची सगळी आकडेवारी, सगळी माहिती ही सत्यपाल मलिक यांना नाही असं नाही, पण ते कबूल करायचं नाही, कारण चांगल्याला चांगलं म्हणण्याची दानत नाही. आपली पोळी भाजत नाही म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा त्यांच्या नेतृत्वाखालचं सरकार असेल त्यांना मात्र दोष द्यायचा, दूषणं द्यायची असे प्रकार करणाऱ्यांच्या यादीत सत्यपाल मलिक यांचा क्रमांक वरचा लागतो. या सगळ्याची जाणीव देशातल्या, या राज्यातल्या सर्वसामान्य नागरिकांना नक्की आहे. भूलथापा, खोटं बोलणं याला भुलण्याचे दिवस आता संपलेले आहेत.
नाही म्हणायला लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान देशभरामध्ये संविधान बदलणार हा खोटा नरेटिव्ह पसरवण्यात इंडी आघाडीला यश आलेलं होतं. म्हणून की काय महाविकास आघाडीचे नेते अशा पद्धतीनं खोटं नरेटिव्ह पसरवण्यात पटाईत असणाऱ्या लोकांच्या बरोबर संधान साधत आहेत, असा जर प्रश्न पडला तर तो इथं चुकीचा नाही. अलीकडच्या काही काळामध्ये पक्षप्रमुख श्री Uddhav Thackeray यांच्या जर आपण भेटी बघितल्या तर त्या अशाच पद्धतीच्या लोकांशी झाल्याचं आपल्याला दिसून येईल. मध्यंतरी त्यांनी 3-4 दिवसांचा दिल्ली दौरा पण केलेला होता आणि या दिल्ली दौऱ्यामध्ये त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी विरोधकांना भेटून आगामी विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात पेरणी केलेली होती. आता निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, घोडा मैदान फारसं लांब नाही, तेव्हा बघूया अशा पद्धतीच्या असत्याच्या संघाशी केलेला संघ किती फळाला येतो ते. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.